नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज INDIA मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, सध्या तरुणाईमध्ये असं म्हणण्यापेक्षा सध्याच्या काळात एक वाढदिवसाची एक मोठी क्रेज आहे. वाढदिवस आला की सोशल मीडियावर वेगवेगळे स्टेटस टाकणे, डिजिटल बॅनर लावणे, त्याचबरोबर वाढदिवसाच्या जंगी पार्ट्या किंवा धांगडधिंगा करणे असं हे नित्याचं झालं आहे. परंतु काही जण याला अपवादही आहे. काही व्यक्ती सामाजिक उत्तरदायित्वाची जाणीव साधत सामाजिक उपक्रम राबवत असतात. असाच एक उपक्रम पंढरपूर तालुक्यातील तुंगत गावामध्ये पाहायला मिळाले. त्याचं असं की तुंगत गावचे लोकनियुक्त सरपंच डॉक्टर अमृता रणदिवे व श्री आबासाहेब रणदिवे यांची विश्वजा नावाची कन्या म्हणजे मुलीचा वाढदिवस आज. ग्रामीण भागामध्ये पहिल्यांदा मुलगी जन्माला आली तर ती नकोसी असे वाटते. मात्र याच ग्रामीण भागामध्ये मुलगी आणि मुलगा यांच्यात भेदभाव होऊ नये हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आपल्या लाडक्या मुलीचा वाढदिवस गावामध्ये प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या सामाजिक पद्धतीने अगदी गरीब कुटुंबांना याआधीही शेळी असेल उपजीविकेचं साधन म्हणून त्यांनी दिलं गेलेलं आहे. अगदी याही वर्षी मुलीच्या वाढदिवसाला इतर खर्चाला फाटा देत समाजहिताचं कार्य करत सामाजिक बांधिलकी जपली गेली. गावामध्ये तब्बल 500हून अधिक केशर जातीची आंब्यांची झाडे गावातील प्रत्येक घरासमोर वृक्षारोपण करण्यात आलं. ते वृक्षारोपण करून एवढ्यावरच न थांबता त्या झाडाची योग्य निगा देखील राखली गेली पाहिजे याची देखील डॉक्टर दाम्पत्यांनी काळजी घेतली आहे. पेशाने जरी डॉक्टर असलं तरी त्यांना सामाजिक कार्यात विशेष आवडी असल्याचं गावातील वेगवेगळ्या कार्यातून दिसून येतं. आता माझ्यासोबत डॉक्टर लोकनेते सरपंच डॉक्टर अमृता रणवे आहेत. काय सांगाल, आज मुलीच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही सामाजिक कार्य तुम्ही 500हून अधिक केशर आंब्याची झाडे तुम्ही प्रत्येक घरासमोर लावलेलं असले दिसून आले.
हो, मुलीच्या चौथा वाढदिवस आहे हा माझ्या मुलीचा आणि या निमित्ताने एक निसर्गाचाही समतोल राखण्यासाठी आणि एक मुलगी म्हणून भेदभाव न करता गावातील लोकांना दाखवून देण्यासाठी की बाबा आपण मुलगी आहे म्हणून तिचा लाड न करणं हे जे सामान्यतः जाणवतं तर ते कुठेतरी बंद व्हावं याच्यासाठी आपण हे केशर आंब्याची रोपं आणलेली आहेत. प्रत्येक घरामध्ये घराच्या समोर हे झाड आपण जतन करण्यासाठी दिलेलं आहे, लावलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा याचा फायदा हा होतो की गावाची एक नवीन ओळख तयार होईल की आंब्याचं गाव म्हणून, कारण का प्रत्येक घरासमोर जेव्हा आपण आंबा हा लावणार आहे तर ते मोठे झाल्यानंतर त्याची फळंही मुलांना खायला भेटतील आणि एक निसर्गाचा समतोलही राखेल, यासाठी आपण ते केलेलं आहे, पर्यावरणाचा पूरक वापर व्हायसाठी.
डॉक्टर साहेब, काय एका दृष्टिकोनातून अनेक ठिकाणी पाहतोय असे मोठमोठे वायफळ खर्च करताना वाढदिवसानिमित्त अनेक कार्यक्रम राबवले जातात, पण तुम्ही समाजहितासाठी कार्य करत असल्याचं दिसून येतं गावामध्ये.
बरोबर, कसं की वाढदिवसात इतर गोष्टींना फाटा देऊन आम्ही एक ठरवलं की बाबा प्रत्येक घरापुढं जर झाड झालं, आता बघतो की आपण बऱ्यापैकी ग्रामीण भागामध्ये प्रत्येकाला फळ बाहेरचे केशरसारखे आंबे खायला मिळतील असं नाही आहे, देशी झाडेचे झाडे असतात परंतु नसतात. तर मग त्यासाठी आपण हा एक वेगळा उपक्रम केला आणि दर आपण प्रत्येक घरासमोर आपण ही झाडं लावणार आहेत. आता काही झाडं आपण आज सुरुवात केली, बऱ्याच घरांपुढं आपण झाडे लावू. यापूर्वी आपण एक 4 वर्षापूर्वी कन्या वेदिका आहे ज्या वाढदिवसानिमित्त पण आपण गावामध्ये 500 आंब्याची झाडं दिलेली होती आणि त्यानंतर आपण हा दुसऱ्यांदा हा उपक्रम करतो आहे. यापूर्वी आपण शेळी पालन व्हावं म्हणून अनेक गरीब महिलांना आपण वाढदिवसानिमित्त शेळ्यांचं सुद्धा वाटप केलेलं होतं. तर असे विविध कार्यक्रम करून आम्ही एक वेगळं लोकांपुढे एक आदर्श निर्माण ठेवतो की बाबा की काहीतरी एक वेगळे पण आपण वाढदिवस साजरा करूया, जेणेकरून प्रत्येक घरापुढं जर झाड झालं तर गावची एक ओळख पण पुढं होईल की बाबा प्रत्येक घर हे आंब्याचं गाव आहे की अशी ओळख व्हावी, आमचा हा प्रामाणिक हेतू आहे असा.
माझ्यासोबत आता काही गावातील नागरिक आहेत. काय नाव काय आपलं, कशा पद्धतीने हेने आता आंब्याचं गाव म्हणून ओळखलं जाते, हे कितपत ठरेल सार्थ?
बरोबर आहे, कारण आता गेल्या साधारण 2 वर्षापूर्वीपासून जसे ते लोकनियुक्त सरपंच झालेत त्या काळापासून सातत्यानं असं सामाजिक उपक्रम ते कायमच राबवत आलेले आहेत. याच्यामध्ये तुंगेश्वर हायस्कूल असेल, प्राथमिक शाळा असेल, याच्यामध्ये वाढदिवसानिमित्त वह्या वाटपाचा कार्यक्रम असेल, सार्वजनिक रस्ते असतील ते स्वखर्चातून रस्ते करून देणे, असे लोकांच्या फायद्यासाठी असणारे विविध उपक्रम यांनी वाढदिवसानिमित्त गावासाठी त्यांनी आतापर्यंत राबवले आहेत. त्याचप्रमाणे आज त्यांची कन्या विश्वजाचा चौथा वाढदिवस आहे, त्यानिमित्त आज त्यांनी जे 500 झाडं जे गावात आज केशर आंबे द्यायला लागलेत त्यासाठी मी तुंगत ग्रामस्थाच्या वतीनं त्यांना खरोखर मनापासून धन्यवाद देतो. कारण पूर्वीपासून आता मी बघतोय साधारण एक 10 वर्ष होऊन गेली की ते सातत्यानं वाढदिवस असेल, दुसरा कोणताही उपक्रम असेल, मध्ये विद्यार्थ्यांसाठी त्यांनी सामाजिक ह्या विद्यार्थ्यांसाठी हंकारे साहेबांचं एक व्याख्यान ठेवलं होतं. असे कायमस्वरूपी ते एक समाजोपयोगी उपक्रम कायम राबवत आले आहेत. त्यामुळं आमच्या तुंगत ग्रामस्थाच्याकडून आणि आमच्या तुंगत जे लहान विद्यार्थी वगैरे आहेत ह्यांच्यासाठी त्यांनी वह्या वाटप करणे, या सर्वांकडून मी त्यांना खरंच एक आभार मानतो की त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे उपक्रम राबवले आहेत.
एकंदरीत पाहिलं की गावचा सरपंच कसा असावा आणि गावचा कारभार देखील त्यांनी योग्यरीत्याने सांभाळत असल्याचं देखील गावच्या नागरिकांमधून बोलत आहेत. कॅमेरामन साहस Bharat Shinde, news India Marathi, Tungat.